या बाजूला येऊन थांबायचे पटकन. शंतनू शेडगे नाहोरा निळा काशोम पटकन या. स्वराज आरगडे वडू बुद्रुक लाल काशोम. अजिंक्य शेडगे नाहोरा निळा काशोम पटकन येऊन थांबा. रोहन गव्हाणे नाहोरा.
नामवंत नामवंत मल्ल संतोषरावजी सोनवणे या शिरूर केसरी स्पर्धेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित झालात.
बोला.
आपण श्रीगोंद्याचे असूनही शिरूर तालुक्यातील अनेक पैलवानांच्यावरती प्रेम करणारा व्यक्तिमत्व म्हणून आपला या ठिकाणी नामोल्लेख करणं गरजेचं आहे. आपण या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत.
फिसलवर लक्ष द्यायचं, शिट्टी वाजले लक्ष द्या व्यवस्थित. वा, लहान मुलांच्या चटकदार लढती, चटकदार. म्हणून पुत्राच्या विजये माता पिता सुखावत जाये. आपल्या मुलाबाळांना जर यश संपादन केलं तर माता पित्याला किती आनंद होतो. म्हणून पुत्राच्या विजये माता पिता सुखावत जाये. कष्ट करणारे आई वडील आणि त्याचं खऱ्या अर्थानं या खेळाच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून चीज व्हावं, हीच प्रत्येक माता पित्याची धडपड असते. माझा पोरगा तालमीत गेलाय, अभिमानानं आई सांगत असते शेजाऱ्यांना, माझं पोरग तालमीत गेलंय. बस अभिमानानं वर भरून येतो, माझा पोरगा तालमीत गेलाय. आजूबाजू वा तालमीत जातो पोरगा यांचा, केवढा आनंद येतो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रणवीर गव्हाणे कोरेगाव विजयी. हे लक्ष. चला अथर्व कोळपे, चला अथर्व कोळपे लाल काशोम विरुद्ध शंतनू शेडगे नाहोरा. अथर्व कोळपे पटकन यायचे फास्ट. हा, आणि शंतनू शेडगे, शंतनू शेडगे पटकन पैलवान तयार राहा म्हणल्यावर राव. शंतनू शेडगे एक एक क्षण वाचवा राव, मुलं तयार ठेवा. पाच होळी, पाच होळीचा वा रे वा बहादर. समोरून झोळी दोन्ही हातानं आपल्या समोर पक्का पहा, याला झोळी डाव म्हणतात. झोळी बांधली. दुसरा पुकार शंतनू शेडगे. अहो लवकर पाठवा राव, पोरं कपडे घालू नका सांगितलं ना. दुसरी फेरी कपडे घालू नका. आता ही दुसरी फेरी चालू आहे, आता कुस्ती झाल्यावर कपडे घाला. तिसरी फेरी नंतर होणार.
निळा आहे का? निळा आहे का त्याला का शिवून बघा. पट्टी बांधा पाया, दोन पट्ट्या बांधा.
कानी पट्टी बांध त्याला, चल.
का गव्हाणे सर, गव्हाणे सर दोन्ही पायात बांधा. पुढचे तयार राहा. अडतीस किलो. सो
या स्पर्धेच्या निमित्तानं बाबासो बाळासो फराडे इनामदार, माजी संचालक घोडगंगा सहकारी कारखाना, त्याचबरोबर
सो
बाबासो फराडे व्हाईस चेअरमन घोडगंगा सहकारी साखर कारखाना आपण या ठिकाणी उपस्थित आहात. त्याचबरोबर संभाजी नाना वराळे, पंडित पंडित आप्पा फराडे माजी चेअरमन मांडवगण दूध संघ, अंकुशराव अण्णा शितोळे कुरुमकर पाहुणे मांडवगण फराटा, सुनील नाना जगताप संचालक घोडगंगा, अशोक नाना फराडे माजी उपसरपंच मांडवगण, बाळकाका फराडे माजी संचालक घोडगंगा, विकास भाऊ वराळे, विलास भाऊ वराळे, काकासाहेबजी खळदकर अध्यक्ष किसान मोर्चा शिरूर, आत्माराम बापू फराडे माजी पहिलवान संभानाना फराडे चेअरमन छत्रपती सोसायटी, राहुल शेठ फराडे अध्यक्ष के आर कंस्ट्रक्शन, बळीराम बिभीषण काका फराडे सदस्य ग्रामपंचायत, राजेंद्रजी दरेकर संचालक मांडवगण फराटा, गणेशराव थोरात ग्रामपंचायत सदस्य मांडवगण, शहाजी अडागळे ग्रामपंचायत सदस्य, अशोकराव जगताप उपसरपंच मांडवगण.
वा, काय ब्रिज केले, काय ब्रिज केलंय पोरानं पहा. वा वा वा. अथर्व कोळपे का? अथर्व कोळपे,
आपणा सर्वांचं या ठिकाणी तालुक्यातील तमाम पैलवान मंडळींच्या वतीनं सहर्ष स्वागत.
अथर्व कोळपे ना? चला जावा, चला ठीक आहे. चला पुढचे स्वराज आरगडे, वडू बुद्रुक, स्वराज आरगडे, स्वराज आरगडे, लालका शिवम, शबास. अजिंक्य शेडगे नावरा, अजिंक्य शेडगे पटकन टी शर्ट वगैरे करणं आता तयार म्हणल्यावर कॉस्ट्युम घालूनच तयार राहायचं. चला पटकन, एकानं कोचिंग करा, सगळे वस्ताद होऊ नका. ऐका, गर्दी कमी करा तिकडची, सहकार्य करा सर्वांनी. सगळे पोरं आपलीच आहेत, आपले सगळे पैलवान आहेत. सर अजिंक्य शेडगे, हा स्वराज आरगडे, शबास. सुरू करा, कन्फर्म आहे आपलं. रोहन गावाने नावरा, लाल काशू तेहतीस किलो, रोहन गावाने लाल काशू या बाजूला या. समर्थ चोरमले शिरसगाव निळा काशू या बाजूला येऊन थांबा, या बाजूला या, खालच्या बाजूला थांबायचंय आणि इकडे पाठवा. संपलेल्या कुस्तीमध्ये हर्षित पवार का? हर्षित पवार मांडवगण विजय, शबास.